नमस्कार, साई रेडियम ढोकी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले अ, पुनश्च एकदा स्वागत आहे. तर आपण व्हिडिओ यासाठी बनवत आहोत की आपल्याकडे नवीन स्टॉक आपण उपलब्ध केलेला आहे. तर स्टॉक असा आहे की सीट कव्हर, टू व्हीलरसाठी बसणारे सीट कव्हर सर्व प्रकारचे अ, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सीट कव्हर प्लस टाकीचे कव्हर आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत. तर ते कशा स्वरूपाचे आहेत तर ते आपल्याला आता अ, दाखवत आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. अ, व्हिडिओ जर आवडला तर शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता तुम्हाला सीट कव्हरचे नमुने हे दाखवत आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. क्वालिटी आहे. त्याच्यानंतर दाख जवळ जरा. हे बघा, हे अशा प्रकारे प्लॅस्टिकमधलं सीट कव्हर आहे. एकदम सॉफ्ट क्वालिटी अशी, फ्लेक्झिबल आहे, लांब होऊ शकतं. त्याचबरोबर तीन नंबरचं दाखवत आहे तुम्हाला. तर हे बघा, हे अशा प्रकारचं तीन नंबरचं पण सीट कव्हर अशा डिझाईनमध्ये उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण, एकदम डिझाईन एकदम सुपिरियर आहे. हे बघा, हे पण सीट एकदम सुंदर क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. बघा, याची क्वालिटी किती एकदम सुपिरियर आणि सुंदर आहे. एकदम खास क्वालिटीमध्ये ते पण सीट कव्हर आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. हे पाहू शकता आपण. हे बघा, हे एकदम चांगली क्वालिटी आहे, पण एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, एकदम मऊ आणि सॉफ्टमध्ये आहे. तर बघा, हे अशी क्वालिटी, ह्याच्यामध्ये कलर पण उपलब्ध आहेत. हे बघा, हे आपण हे एक क्वालिटी आहे सीट कव्हरची. बघा, एकदम सुपिरियर क्वालिटीमध्ये आहे. पाहू शकता आपण, एकदम सीट कव्हर आहे. ही चटई स्वरूपात अशा प्रकारे सीट कव्हर आहे डिझाईनचं. चिटा चटई नावाने ह्याला बोललं जात आहे. बघा, एकदम जाड क्वालिटी आणि चांगले आहे. आणि अशा प्रकारे ही एक वेगळी क्वालिटी आहे. ही कशासाठी माहिती आहे का? ही सेपरेट आपली टाकी जास्ती पेट्रोलची टाकी त्याच्यावर झाकण्यासाठी आहे. तर बघा, ह्याच्यामध्ये पेट्रोलचं टोपण ह्या ठिकाणी निघू शकतं. तर हे स्पेशल टाकीसाठी आहे. आणि त्याच्यानंतर बघा, ही दुसरी एक आहे टाकीवर झाकण्यासाठी, पेट्रोलची टाकी गरम होऊ नये म्हणून त्याला झाकण्यासाठी हे एक सीट कव्हर किंवा टाकी कव्हर म्हणता येईल त्याला. तर हे एक आहे आपलं उपलब्ध. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे आपण सीट कव्हर तुम्हाला दाखवलेले आहेत. सीट कव्हरचे अजून भरपूर नमुने आहेत, पण तुम्हाला जर सीट कव्हर दाखवले जास्त अजून तर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि त्यामुळे तुम्ही पण म्हणजे कंटाळवाणी होऊ शकताय, कंटाळा येऊ शकतो. त्यासाठी सीट कव्हर अजून भरपूर नमुन्याचे आहेत, तर तुम्हाला थोडेच दाखवलेले आहेत. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सीट कव्हर जर किंवा टाकी कव्हर ज्यांना पाहिजे त्यांनी आपल्या हक्काचं दुकान आहे साई रेडियम ढोकी, या भेट द्या आणि सीट कव्हर घेऊन जावा. एकदम व्यवस्थित रेटमध्ये प्राईज आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद.